नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्याला परमेश्वरानं प्रत्येकाला वेळ किती दिला आहे माहिती नाही. जन्मदिवस माहिती आहे परंतु मृत्यूदिवस माहीत नाही, किंवा जन्म आणि मृत्यूमधलं अंतर जीवन आहे, त्या जीवनात किती संकट येणार आहेत माहीत नाही, उद्या काय घडेल हे माहिती नाही. आणि आपल्याकडं आपल्या हातात एवढंच आहे की चांगली तयारी करणे. LIC of इंडियाची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी घ्या, हे तुम्हाला आयुष्यात खूप मदत होणार आहे. कुणीही तुम्हाला येणारे पैसेसुद्धा मिळतील गॅरंटी नाही मित्रांनो, आणि कसला दिवस निघेल हे कुणी सांगू शकत नाही. आपल्याला जिंकण्यासाठी हे शस्त्र आहेत, हरण्यासाठी नाही. जो हे शस्त्र घेत नाही तो नक्की हरणार. कारण एक पाऊल पुढे असा असतो की आपल्या जीवनात जर वाईट घटना घडली, देव न करो असं होऊ नये, तर आपल्याला कुणीही मदत करत नाही. आर्थिक मदत आपल्याला उसनवार कर्जसुद्धा मिळत नाही. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न बंद झालं आहे, मोठा अपघात झाला आहे किंवा म्हातारं झाले वयस्कर, त्याला कुणी बँक तर लोन तर देते का मित्रांनो? ही सत्य परिस्थिती सांगा. आणि जेवढा तुम्ही निष्काळजीपणा कराल तेवढं तुम्ही तुमचं नुकसान वैयक्तिक होतं आणि त्याच्यासोबत आपल्याला बदनामी पण येते. एखादा माणूस कर्जबाजारी असला तर त्याचा सत्कार कोणी करतो का? एखादा नापास झालेल्या विद्यार्थ्याचा कोणी सत्कार करतं का? कारण काय असते, आपण जर स्ट्रॉंग बनला, मजबूत बनला, ज्ञानी, पैसेवाला, तर आपलं लोक प्रशंसा करतात, आपल्याला किंमत मिळते आणि आपला फायदा पण होतो. जसं एखाद्या विद्यार्थ्याने चांगले मार्क घेतले त्याचा सत्कार केला जातो, त्याला गिफ्ट दिलं जातं आणि बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. तसं तुम्ही स्वतःची प्रगती करा, ऑटोमॅटिक तुम्हाला इज्जत मिळेल, पैसा मिळेल, आनंद मिळेल आणि दुःख कमी होईल. आपण जर हे करत नसेल तर त्याच्या उलट अगदी होतं. मित्रांनो, कुठलीही गोष्ट केल्याशिवाय होत नाही, हा निसर्गाचा नियम आहे आणि उशीर केल्यावर नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. आता 99% लोकांना पैसे कमवून प्रॉब्लेम आहे, त्याचं कारण आहे आपण चुकीचे काम करतो. आपलं आलेलं उत्पन्न त्याच्यातनं सर्वप्रथम बचत केली पाहिजे, नंतर खर्च केला पाहिजे. आपण जे क्रम लावतो ना ते चुकीचं आहे. त्या क्रमामधनं कधीच कोणाचं कल्याण झालेलं नाही मित्रांनो. उशिरा आणि कसं आहे, आपल्याला जीवनामध्ये चांगलं सांगणारा व्यक्ती मिळाला पाहिजे आणि आपण ऐकलं पाहिजे, ओळखलं पण पाहिजे आपल्याला कोण चांगलं सांगते. कारण सुरुवातीला त्रास तर होणारच आहे, त्रास घेतल्याशिवाय चांगलं जीवन होत नाही. जसं साधं सांगतो उदाहरण, आपण बूट पॉलिशला आपण पॉलिश लावल्यानंतर आपण ब्रशनं घासतो का नाही, जसं रगडेल तसं चमक येते, तसंच जिंदगी येत असतं. आता बचाव मोहीम चालू आहे मित्रांनो. आता सगळ्याला कष्ट नको आहेत, प्रॉफिट पाहिजे, असं कधीच होत नाही. आणि वेळ पण वाया जाईल आणि तुम्हाला त्रासाशिवाय काही राहणार नाही. तुमचा गैरफायदा घेतला जाईल. जसं लोन काढतात लोक तर त्यांच्याकडनं डबल इंटरेस्ट घेतला जातं. एक भाग बँक ठेवून घेते आणि एक भाग त्या ज्याचे पैसे आहेत डिपॉझिट होल्डर त्याला देते. हे सर्रासपणे बिझनेस आहे, लिगली आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण चूक करतो ना त्याचा आपल्याला नुकसानच होतं, फायदा कधीच होत नाही. कधी पण कुठलीही गोष्टीला तुम्ही डिले करा, तुमचं कधीच फायदा होत नाही, नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. अधिक माहितीसाठी मला फोन करा. LIC of इंडियाची policy, life time money back policy घ्या आणि मेडिक्लेम पण करा. Okay, thank you.